आगतम स्वागतम सुस्वागतम.
स्वागतम सुस्वागतम. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य टिळक यांच्या चरणी सश्रद्ध अभिवादन करून जय महावीर जय शिवाजी मित्रमंडळ सराफ बाजार आलेल्या समस्त गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहे. जय महावीर जय शिवाजी मित्रमंडळ सराफ बाजार यंदा 21व्या वर्षात पदार्पण करीत आहे. समाज प्रबोधनपर देखावे सादर करण्याची आमच्या मंडळाची परंपरा. याच परंपरेला अनुसरून आमचे मंडळ यंदाही सादर करीत आहे समाज प्रबोधनात्मक देखावा. सुख म्हणजे नक्की काय असतं? सुख म्हणजे नक्की काय असतं? प्रथम गणरायाला वंदन करूया.
लंबोदर तू विनायका तू वल्लोळेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया. लंबोदर तू विनायका तू वल्लोळेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धिविनायका.
राम राम मंडळी, राम राम. कसं काय, बरं आहे ना मंडळी? राजमाता जिजाऊ, महाराणी येसुबाई, महाराणी ताराबाई, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्यासारख्या स्त्रियांना आपले कर्तृत्व सिद्ध करण्याची संधी जेव्हा जेव्हा मिळाली तेव्हा तेव्हा त्यांनी मिळालेल्या संधीचं सोनं करून दाखवले आणि महाराष्ट्राच्या इतिहासात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला आणि संस्कृतीही टिकवली. पण आताच्या पिढीला संस्कृतीचं भानच राहिलेलं नाही. मग त्यामुळे होणाऱ्या घटनाही वाईट घडतात. चला तर मग बघूया.
आई, चल येते मी. अगं, कुठे निघालीस? अगं, मैत्रिणीकडे चाललीये, यायला उशीर होईल मला. बरं, ऐक ना बाळ, अगं आज तुझ्या बाबांचा बड्डे आहे, थोडं लवकर येशील हा, आणि काळजी घे. हो आई, चल येते मी, बाय.
क्या सीन है भाई. फटाका है फटाका. आज तो पूरी बोतल खाली करूंगा.
ए, सोड, सोड मला, माझा हात सोड सांगते.
या.
ए, हात सोड माझा, हात सोड.
नाही सोडणार, जा तू विचार कर, नाहीतर याचा परिणाम फार वाईट होईल.
कोण आहेस तू? अरे हात सोड माझा.
हे हे बाई, अरे त्या मुलीसोबत बघ काय घडतंय. अरे जाऊ दे रे, आपल्याला काय करायचंय, पार्टी करू ना आपण, पार्टी.
वाचवा, वाचवा, वाचवा मला, वाचवा.
हे अरे अरे, आपण पोलिसांना कळवलं पाहिजे. हो हो हो.
नाही नाही, नका सांगू प्लीज. तुम्ही गप्प राहा ना सगळेजण. अरे माझी बदनामी होईल, माझ्या आईबाबांना माहीत पडलं तर ते खचून पडतील. प्लीज, मी तुमच्या पाया पडते, हात जोडते, कुणालाही काही सांगू नका ना प्लीज. खरं तर आज मी चुकली, आईला खोटं बोलून निघाली, त्यांचा विश्वासघात केला आणि आपली स्वच्छ आणि सुंदर संस्कृती सोडून मी या घाणेरड्या संस्कृतीच्या प्रवाहात वाहून गेली आणि स्वतःचं आयुष्य खराब करून घेतलं. पण जी चूक माझ्याकडून झाली ना, तशी चूक तुमच्याकडून नको व्हायला, म्हणून आपण आपली संस्कृती जपली पाहिजे. हो, आपण आपली संस्कृती जपली पाहिजे.
बघितलं मंडळी, आपण समाजात वावरत असताना आपली संस्कृती जपलीच पाहिजे. पण मी काय म्हणतो मंडळी, हट्टीपणा हा फार वाईट असतो. मुलांना जे हवं असतं ते हवंच, मग त्यासाठी ते काहीही करतात. आई वडिलांचा विचार देखील करत नाही. बघा तर हा हट्टीपणा काय वळण घेतो.
वाटाण्याचा कोणताना अशी उडू नको, टनाटना अशी उडू नको, टनाटना.
बाई, काय प्रकार,
काय प्रकार? कोण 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 वाटाण्याचा कोणताना अशी उडू नको, टनाटना अशी उडू नको, टनाटना.
हे जीवन्या, आजच्या वाढदिवसापेक्षा उद्याचा वाढदिवस नाद खोया व्हायला पाहिजे बघ.
होय होय, हा हा.
पार्टी बिर्टी एकदम चकास.
आई, बाबा, ओ बाबा.
अरे बाळ जीवन, ये ये. कधी आलास रे तू?
दिसत नाही काय? आत्ताच आलोय ना.
अरे बाळ, तसं नाही, आम्ही कामात होतो, लक्ष नाही आमचं.
अहो कधी लक्ष असते तुमचं आमच्याकडं? हा, काम एक एक काम नसतं.
असं का बोलतोस रे बाळा? तू आमचा पोरगा आहेस, आमचं तुझ्याकडे लक्ष नाही होय? हे नव, नोकरी बिकरीचा काय नियम पत्ता?
ओ बाबा, अहो सदान कदा कामाचं काय, कामाचं काय, नोकरीचं काय झालं? अहो तुमच्या एकाच प्रश्नाचे उत्तर देऊन कंटाळलोय मी आता.
अरे बाळ, तसं नाही, आमासनी बी जरा काळजी लागली आहे तुझी आता. आणि आता यांची तब्येत बी कुठं बरी आहे. आणि बाळा, या धंद्याचा तर नेम कुठं आहे रे?
आई हे बघ, यो धंदा, हे यांची बाबांची तब्येत, ही तुझी तब्येत, त्यात ही दुकान चालत नाही. हे सारखं सारखं ऐकायला मी आता लहान नाही हं. आणि आता उद्या माझा वाढदिवस आहे आणि आता मला मला मोबाईल घ्या.
काय मोबाईल?
होय.
नवीन?
सगळ्या माझ्या मित्रांकडे नवीन मोबाईल आहे, मला सुद्धा नवीन मोबाईल उद्या पाहिजेच.
अरे पण बाळा, त्यो फोन आहे ना मग तुझ्याकडं, आणि परत नवीन फोन?
हे आई, हा अगं एवढं तचकायला काय झालं? मी काय आभाळ मागितलं नाही तुझ्याकडं. अगं माझ्या वाढदिवसाला फक्त नवीन मोबाईल मागितलाय मी. हा? अहो त्यांच्या प्रत्येक वाढदिवसाला त्यांचे आई वडील नवीन मोबाईल किंवा नवीन गाडी काही ना काहीतरी घेतच असतात. तुम्ही काय दिलंय?
बाळ जीवन, अरे त्यांचं त्यांचं ठीक आहे, पण आपली परिस्थिती बघ. खरं म्हणजे तू स्वतः मिळवायचं सोडून तूच आमच्याकडे मागतोस मर्दा. अरे जीवन बाळा, जीव अगदी कुटीला आलाय बघ आमचं. अरे पोरा, बघ बघ जरा तुझ्या आईकडे. बिचारीनं तुझ्या शाळा कॉलेजसाठी स्वतःच सगळं उरलं सुरलं जिन्नस बी गहाण टाकलं पोरा, गहाण टाकलं.
अहो ग बसाव.
फुटका मनी नाही तिच्या अंगावर. लंकेची पार्वती झाल्या. पण हे सगळं तिनं का केलं? तर तू चांगला शिकशील, चार पैका कमावशील आणि या म्हातारपणी तरी चार सुखाचे घास आमच्या तोंडात पडतील म्हणून म्हणून आज धरून बसलो रे पोरा. आणि तूच तूच ह्यो वाढदिवस, मोबाईल, काय काय रे पोरा, काय काय चाललंय.
अहो असून दे आता.
अरे एक एक दिवस आमासनी ढगा एवढा वाटतोय रे पोरा. जरा विचार कर आई बापाचा.
वाटलंच मला यांच्याकडे नुसतं काय मागितलं ना की नुसत्या याच गोष्टी ऐकायला मिळणार बास. आई हे बघ, मला आता तुमचं काही ऐकायचं नाहीये. मला मोबाईल पाहिजे म्हणजे पाहिजे बस, नाहीतर ना हा, घ्या, घ्या, घ्या फोन.
ए जीवन्या,
अरे
फार टेन्शन मध्ये आहेस. वाढदिवसाला काय कल्टी मारण्याचा विचार आहे का काय?
ए बाबा गप जरा. हाय मी टेन्शन मध्ये आहे. काय करायचं तुला? तुम्हाला पार्टी पाहिजे ना, दिली म्हणजे बस. या आमच्या आई बापाला का नाही याचं काहीच नाही खरं. कारण काय ते नोकरी कर, काहीतरी काम कर, स्वतः मिळ. आईला वैतागलोय मी तेच तेच ऐकून.
बाळ, हे बघ बाळ,
हा
मला सांग, एवढा बेचैन का दिसतो आहेस? <laughs> तू आई वडिलांशी किंवा मित्रांशी भांडलायस का? हे बघ, हे बघ, मला सांग, मला सांग, काय झालं एवढा बेचैन व्हायला? बोल ना बाळ काहीतरी.
साहेब हे बघा, माझं मी जिथं आहे तिथं ठीक आहे बस. आणि प्लीज तुम्ही माझ्या विषयामध्ये पडू नका, मी ठीक आहे बस.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. <laughs> मला सांगायचं नसेल तर नको सांगू, पण कमीत कमी मला तुझं नाव तरी सांगशील?
जीवन जीवन आहे माझं नाव. आणि या जीवनालाच फार कंटाळलोय मी. ना नोकरी ना काम, घरच्यांवरती नुसता बोज झालोय मी. अहो इंजिनियर असून सुद्धा दारोदारी भटकतोय मी साहेब, या नोकरीसाठी, फक्त नोकरीसाठी. काय माझी काय चूक आहे का? आणि स्वतःच्या अपेक्षा ठेवायच्या नाहीत का? सर प्लीज, हे नको झाले मला सगळं आता जगणं.
थांब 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 बाळ, <laughs> एवढंच ना, चल माझ्यासोबत.
हा
माझ्यासोबत चल म्हणजे तुला तुझ्या जीवनातल्या या पडणाऱ्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं मिळतील. शांत हो आणि चल माझ्याबरोबर.
अहो पण सर, कुठं?
नमस्कार. हे पहा, आपल्याकडे आज नवीन पाहुणे आलेत आपल्या सर्वांना भेट देण्यासाठी. आपल्या पाहुण्याचं नाव आहे जीवन. आणि तुम्हाला माहिती आहे का, त्यांचं शिक्षण इंजिनिअरिंग पर्यंत झालेलं आहे.
नमस्कार इंजिनियर साहेब.
आणि विशेष म्हणजे आपल्या या पाहुण्यांचा आज वाढदिवस आहे.
आई बाबा, मला माफ करा. ह्या सगळ्यांच्या जीवनातील संघर्ष बघून मला माझं दुःख आता दुःखच वाटत नाही. खूप चुकलो चुकलो. माझ्या आयुष्यात आता कोणतीही परिस्थिती आली ना, तर अशा परिस्थितीवर मी हसत हसत मात करू शकतो. हो हो, मला कळाले आता जगण्याचं तत्व मला कळाले आई बाबा. खरोखर नवी दिशा, नवी प्रेरणा आणि जीवन जगण्याची कला या माझ्या नवीन मित्रांनी मला शिकवली. खरोखर सर, खरोखर thank you. मला जगण्याची आशा तुम्ही दाखवली. या सगळ्यांना माझा साष्टांग प्रणाम. खूप खूप धन्यवाद मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
या देखाव्याची संकल्पना जय महावीर जय शिवाजी मित्रमंडळ सराफ बाजार, समस्त पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची. सादर करते Dream Hub Dance Group, Gaurav Pardeshi, Dipendra Giri, Rakesh Phulpagare. निवेदन पूनम बेडसे, ऋषिकेश चव्हाण आणि सहकारी. ध्वनिमुद्रण आशिष महाजन, शेखर साऊंड धुळे, आपण आलात, आमच्या मंडळास भेट दिली त्याबद्दल मंडळ आपले शतशः आभारी आहे. धन्यवाद.